बस.
हम लोग भी मानते हैं.
शिवाजी नाही, शिवाजी महाराज. हा, तुम्हाला बोलतो हिंदी बोल.
मी तुम्हाला काही बोलत
हा तंगड्या तोडल त्याच्या, केस गेला अंगावर मराठीसाठी, फरक नाही पडत मला.
सगळ्या माहित आहे. असं नाही बोलत मी तुम्हाला, काहीच बोलत नाही त्याबद्दल.
त्याला खाली बोलणार तर मी वरती येतो.
सर, एक्चुअली क्या है ना, मुझे सही में लिटरली मराठी नहीं आता, इसलिए मैं बोला आपको.
मी मी तुला बोललं लोक मराठीत बोल.
मैं रिक्वेस्ट ही किया था आपसे.
माझ्याकडे दोन्ही रेकॉर्डिंग. मी तुला इन्सिस्ट केलं मराठीत बोलायसाठी?
मेरा वही बोलना था, मैं आपको बोलना
नाही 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 तुला एक तर तुला सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कामं करतात, तुम्हाला मराठी आली पाहिजे, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाही केला ठीक आहे. मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला?
सीख रहे ना सर हम.
मी तुला इन्सिस्ट केलं का मराठीत बोलायला? मग तू मला का सांगतोस हिंदीत बोल? तुझं खातोय मी?
नहीं नहीं मैं वो नहीं सर, मैंने आपको रिक्वेस्ट किया था, सर.
तू बोललास. तू बोललास. आता सर बोलतो, तुझी उत्तर पाहिजे तो फोडू का तुझा आता? हा कसला रे भाई तू? पोरींना बोलतो मी भाई आहे, भाई आहे. कोणतं गोवंडीचं? कुठं गोवंडी राहतो तू?
मैं उसको कुछ बोला?
गोवंडीत येऊन तंगड्या तोडल मी.
काय बोलतो मैंने उसको?
मला सोबत बोलले की कंप्लेंट बॉक्स आहे, तर पोरी बोलतात की घाबरतो आम्ही याला. असे माणसं तुम्ही कामाला ठेवले तर आमच्या मुली, आया बहिणी सुरक्षित आहेत का? शफीक, रफीक का शफीक? मला जातीवर जायचं नाही, मला भाषेवर जायचं. सगळे कामं करतात, सगळे पोट भरतात. मुलगी मुलगी असते, मराठी असो किंवा अमराठी असो, हिंदू असो का हिंदू नसो, मुलगी मुलगी असते. जर तुमच्या कंपनीत काम करायला ना मुलींना भीती वाटत असेल ना, तर बंद करा आणि निघा बाहेर. आणि मुलींना कसली भाईगिरी? मी थांबू इथं, खाली भेटू. मला दाखव ना भाईगिरी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अमृत मोहनराज जावळे. मी आता कंपनीमध्ये, कंपनी नाव का तुमच्या? डिजिटल कंपनीमध्ये मी आमच्या डिग्यातील एक मुलगी, माझी मानलेली बहीण वेदिका धुपावकर, ती या कंपनीमध्ये कामाला होती, कामाला आहे. तिच्या काय मेडिकल हिस्ट्रीमधून रिझाईन देण्याचा प्रयत्न केला, पण तिचे टीम लीडर यांनी रिझिग्नेशन तिचं रिजेक्ट केलं, काही कारण नसता. मुळात कंपनी पॉलिसीनुसार आपण कोणत्याही एम्प्लॉईला जबरदस्ती थांबू शकत नाही. कंपनी रूलनुसार तो नोटीस पिरियड सर्व करून जॉब सोडू शकतो. Am I right? Notice period serve करून जॉब, तरी पण रिजेक्ट केलं. मी जाब विचारण्यासाठी टीम लीडरला फोन केला असता यांनी माझ्याशी उर्मट भाषेमध्ये बोलून मला हा माणूस बोलतो की तुम्ही हिंदीमध्ये बोला, हिंदी में बात करो. हा उर्मट प्रकार महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे. तुम्ही परप्रांतीय येतात, कामं करतात, पोट भरतात, भरा, पण तुम्ही आमच्या भाषेवरती आणि आमच्या माणसांना उडायला लागलात तर कान फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राजसाहेबांनी सांगितलं लाईव्ह कॅमेरा फोडायचं नाही, नंतर ते करता आम्ही करल. पण आता ह्या माणसाने मराठी माणसाची मराठी भाषेत माफी मागणार. बोल, तुझं नाव सांगून बोल.
माझं नाव मोहम्मद शफीक आहे. माझी पण चुकी चुकीची आहे, मला माफ करा सर.
काय चुकी झाली तुझी?
मी तुम्हाला हिंदीमध्ये सांगते बोलणार, त्यासाठी मी तुझा माझी माफी मागतो.
मराठीचा आदर करणार?
मराठीचा आदर.
मराठी माणसाचा आदर करणार?
मराठी माणसाचा.
भारतातल्या सगळ्या भाषांचा आदर करायचा.
हो.